अकोला शहरात सर्वसामान्य नागरिकांवर पोलिसांची दादागिरी. अकोला येथे नुकत्याच नव्याने जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पदभार सांभाळला आणि शहरासह जिल्ह्यातील गुन्हेगारांना सळो की पळो करण्याचे आदेश आपल्या विभागाला देत गुन्हेगारीवर आळा घालण्याचं कार्य जोमाने सुरू आहे. मात्र त्यांच्या या कार्यावर पोलीस विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी विरजण घालण्याचा प्रयत्न अकोला शहरातील एका चहा कॅफेवर घडलेल्या पोलिसांच्या दादागिरीवरून दिसतंय. अकोला येथे नव्याने जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा बच्चन सिंह यांनी पदभार स्वीकारताच शहरासह जिल्ह्यातील गुन्हेगारीवर आळा घालण्यासह गुन्हेगारी प्रवृत्तींच्यावर कारवाई करण्याचे कार्य जोमाने सुरू असून तशा प्रकारचे आदेश बच्चन सिंह यांनी अकोला परिक्षेत्रातील पोलीस अधिकाऱ्यांना दिले. मात्र या आदेशाचा व आपल्या पदाचा गैरवापर करत अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या जवाहर नगर इथे एका चहा कॅफेवर चक्क पोलीस अधिकाऱ्याने ग्राहकांना हकलून लावण्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाल्याने शहरात पोलिसांच्या या गैरकृत्याच्या चर्चेला वाव फुटला असून व्हिडिओमध्ये दिसत असलेला पोलीस अधिकारी चक्क आपल्या वर्दीचा व अधिकाराचा धाक दाखवत गैरवापर करत असल्याचं दिसत आहे. या घटनेने राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अथवा जिल्हा पोलीस अधिकारी काय दखल घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.